तुमचं नाव सांगा.
गंगा श्याम बसू दे.
कुठं राहते तुम्ही?
आम्ही तर बाजूलाच राहतो.
हा, काय समस्या तुमची?
आमची काय नाही, रोड आहे म्हणून घेतला, आता दुसऱ्याच येऊन घुसू लागल्यात रोड नाही म्हणून.
तुम्ही जागा घेताना तुम्हाला
आम्हाला सांगितलेलं आहे ते देताना मालक वीस फूट रोड आहे म्हणून सांगितलं.
आता ते
आता म्हणतात नाही मी मालक आहे, मला माहिती कसं प्लाट पडालो. बरं म्हटलं, आम्ही ग बसलो. आता काय आहे, आता विकास आहे म्हणून लोक येऊन बघून चालले.
साफसफाई केलेत का?
साफसफाई बुलडोजर आलते सकाळी.
हा.
हम्म.
तुम्ही विचारलं नाही अगोदर रोड आहे म्हणून आम्हाला सांगितलं तुम्ही म्हणून.
हा ना. मी आम्ही शंभर आले, कोण नाही आले ते मिळून सांगितलंय.
नकाशा दाखवले आम्हाला तात्पुरता.
हा.
हा, पण आमच्या नकाशामध्ये एल टाईप.
आम्ही सांगितलं की फर्स्ट मी येताना आम्ही फर्स्ट प्लॉटमध्ये आलो तर सांगितलं रोड आहे म्हणतात तरच घेतलं आम्ही, तर रोड बीड आहे म्हणूनच इकडे गेट काढा या साईडला म्हणून.
मग आता त्यांनी रोड
आता त्याने म्हणतात रोड नाही आता इथं, हे आमचं जागा प्लॉट म्हणून सांगितलं. ड्रेनेज लाईन सगळं आहे इथं.
माझ्या जागा आम्ही जे घेतलेली आहे तिथं आम्हाला एल टाईप रोड म्हणून सांगितला होता. आता तिथं लोक कब्जा करायला लागले, ते कोण आहेत लोक ते काही माहीत नाही, पण ते कब्जा होऊ नये आणि हे रोड जसा आहे तसा राहायला पाहिजे, कारण तिथं पाठीमागं शाळा आहे, लहान मुलं येते जाते त्याच रोडनी. त्यामुळं हे एवढं विनंती आहे कोण केलं त्यांना की हे रोड जसा आहे तसा ठेवला पाहिजे.
तुम्ही जागा घेताना तुम्हाला हे रस्ता
आम्हाला रस्ता आहे म्हणून सांगितलेला आहे, आमच्या नकाशामध्ये एल टाईप रोड आहे आणि ते कोण केले तर त्यांनी त्यांनी माघारी घेऊन ते जसा
करने का यहाँ पे चालीस साल से रह रहे हम यहाँ, चालीस साल से तो रोड बनी नहीं, पर अब बन नहीं कर को बोले तो ये ऐसा आपको रोडा पर कब्जे कर को ले रहे, फिर जाना आना लोगा कैसा, फिर तबीयत तो बिगड़ी करी, गाड़ी आना कैसा
इसका नकाशे में
है रोड है, रोड है, ये भी रोड आती वो भी रोड आती, वो भी रोड का बेच को फिर तीन फुट का छोड़े, ये भी रोड अब बेच को तो दो फुट का छोड़ते, फिर यहाँ कतो खाली बच्चा चाह को जाना खाली, बाकी को दूसरे आना नहीं जाना नहीं, ऐसा हो रहा। फिर करने का क्या, फिर सब ऐसा बेच लेते खाए को तो फिर क्या ऐसे वो पिटा उठा को वो जाना क्या, वो घड़े वाले कैसे जाते वैसा वो नहीं होना। यहाँ के रोडा चालू रहना, हाँ, कैसा रोड है वैसी रोड होना, और ये ये काटने का ये नहीं करना।
जैसा था वैसा
मालक को भी ये विनंती है हमारी कि ये रोड नहीं बंद करना, चालू रखना है रोड।
ये रोड है पहले से, अभी आकर अचानक अतिक्रम करे, कौन करे ये हमको मालूम नहीं ना। ये जगह तो है दत्ता दुबे की बस, और इतना और क्या जाना चाहते हैं। साल में स्कूल है, बच्चों को आने जाने को तकलीफ होती है। पानी आया सीधा लोड से आया तो सीधा इधर घर में जा रहा है, वो तो देख रहे नहीं, खाली सेगे सड़कें बेच रहे।
कितने साल से रहते तुम कहाँ पर रहते?
मैं यहाँ पच्चीस तीस साल से मैं यहाँ रहता हूँ।
काय नाव तुमचं?
राजमत तांबोळे।
लेकिन यहाँ कैसा है, आने जाने को एक दो रास्ते हैं। एक कुछ ये प्लाट वाले को इतना रास्ता, ये प्लाट वाले को इतना रास्ता, बीच में रास्ता कैसा फिर बाकी के लोगों ने बीच में से कैसा जाने का? उन्हें सब जना वो खड़े ऐसे प्लाटच बांधते गए तो जाने कैसा? कल उठ को इमरजेंसी कौन बीमार पड़ा करा, रिक्शा नहीं आती।
गाड़ी आती नहीं आती।
इमरजेंसी रोड होना, फायर ब्रिगेड की गाड़ी अंदर आना, ये ऐसा नियम है तुम्हारा, लेकिन उसका कौन ये नहीं करते खाली।
आता बरेच वर्ष झाले इथं शाळा आहे, तर त्या लेकरांना जायला यायला प्रॉब्लेम आहे. पलीकड तर बांधकाम चालू आहे आणि इकडं मात्र रस्ता बंद करायचा प्रॉब्लेम इथं मांडून ठेवला आहे. आता ती लेकरं शाळेला जाणार कसं? आता आम्ही मेन रोड आहे ते अ, ह्या अ, हे जे रोड आहे पलीकडे आहे, तिथून जायला इथं पलीकडसुद्धा रोड होता, तो पण बंद झालेला आहे.
एक नंबर पॉइंट है ते।
आता इथून जायचं म्हणलं तर ते दिकोंडा कॅन्टीनपर्यंत जावं लागते आणि ह्या बाजूने जायचं म्हणलं तर पाक तिथपर्यंत जावं लागते, जे मेन रोडलाच अ, जाते. मग आमच्या ह्या रहिवाशांचे प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह होणार?
आता ये पण बंद ये पण बंद करायला लागले.
बरोबर आहे की नाही? आणि हे पण हे मधला रोड जर बंद केला तर पाक पाठीमागच्या रोडला सुद्धा कनेक्ट होत नाही, बरोबर आहे. मग आमचे हे समस्या जर प्लीज.